देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
म्हसवड धुळदेव येथे होणाऱ्या बंगळूर मुंबई आर्थिक कॉरिडॉरला स्थानिक शेतकऱ्यांचा तीव्र विरोध होत असताना आज माण तालुक्याचे आमदार जयकुमार गोरे यांनी सर्व स्थानिक शेतकऱ्यांशी दहिवडी येथील शासकीय विश्रामगृह येथे चर्चा केली. या दरम्यान शेतकऱ्यांनी आपले प्रश्न उपस्थित केले, परंतु शेतकऱ्यांचे जोपर्यंत समाधान होत नाही तोपर्यंत कोणत्याही शेतकऱ्याचा एकही गुंठा घेऊ देत नाही असा विश्वास जयकुमार गोरे यांनी दिला. तसेच हा प्रकल्प म्हसवड धुळदेवला होण्यासाठी सर्व शेतकऱ्यांशी प्रेमाने गोड बोलून समजूत काढण्यात आली. मात्र वास्तविक पाहता मासाळवाडी व धुळदेव या दोन्हीही गावांमध्ये शाश्वत पाण्याचा स्रोत नाही. याविषयी 15 ते 20 दिवसात शाश्वत पाण्याचे काम सुरू होईल असे आश्वासन देखील यावेळी धुळदेव, मासाळवाडी व पंचक्रोशीतील ग्रामस्थ शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हसवडला जी MIDC होते त्या MIDC संदर्भात आता ते अंतिम टप्प्यातली प्रक्रिया चालू आहे. पहिल्या टप्प्यातली महाराष्ट्र शासनानं म्हसवडची MIDC प्रस्तावित सेंट्रल गव्हर्नमेंटकडे अगोदरच केली होती. मध्ये काही विघ्न आली आणि काही लोकांनी ती MIDC तिथं होऊ नये यासाठी प्रयत्न केले होते. तोही अडथळा आता पुन्हा दूर झाला आहे आणि म्हसवडला MIDC चा जो कॉरिडॉर ज्याला केंद्र सरकारची मान्यता लागते तो आता अंतिम टप्प्यात आहे. महाराष्ट्र शासनाची मान्यता त्याला झालेली आहे आणि त्या प्रक्रियेच्या अनुषंगाने जमिनीचा अधिग्रहणाची प्रक्रिया पण चालू आहे. पण काही विघ्नसंतोषी लोकांनी पुन्हा शेतकऱ्यांच्या मध्ये काही चुकीच्या भावना, चुकीची माहिती द्यायचा प्रयत्न केला. परंतु जेवढी MIDC माझ्यासाठी महत्त्वाची आहे तेवढीच माझे शेतकरी बांधव आणि त्या गावातले गावकरी युवक माझ्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. त्या जमिनीच्या अधिग्रहणाच्या बाबतीतली प्रक्रिया जेव्हा चालू होईल तेव्हा सगळ्या अधिकाऱ्यांना सोबत घेऊन, कलेक्टर असतील किंवा तत्सम अधिकारी असतील त्यांना सोबत घेऊन गावकऱ्यांचे पूर्ण समाधान होईपर्यंत, त्या भागातल्या शेतकरी बांधवाचं पूर्ण समाधान होईपर्यंत एकही गुंठ्याचं ॲक्विजिशन होणार नाही हे शेतकऱ्यांना मी आश्वासित आत्ताही केलेलं आहे आणि भविष्यातही माझी तीच भूमिका आहे. शेतकऱ्यांना जास्तीचा दर मिळाला पाहिजे, जास्तीत जास्त मोबदला शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे, ह्यासाठी शेतकऱ्याची भूमिका शासनाच्या जवळ मांडायची भूमिका माझी आहे आणि जास्तीत जास्त दर कसा शेतकऱ्यांना देता येईल याच्याही संदर्भातली प्रक्रिया आहे. त्यानंतर जो MIDCचं ॲक्विजिशन करत असताना अनेक शेतकऱ्यांचा काही बागायत जमिनीचा विषय आहे, त्या संदर्भात काही निर्णय घ्यायचा तोही विषय महत्त्वाचा आहे. आणि त्याच्यानंतर जो विषय येतो की या ठिकाणी काही MIDC झाल्यानंतर इथल्या स्थानिक मुलांना, स्थानिक युवकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. म्हणून जो आपला कायदा आहे त्या कायद्याची अंमलबजावणी ताकदीनं करायला लागेल आणि 70% भूमिपुत्र आणि 30% बाहेरची अशा पद्धतीचा रेशो ठेवून स्थानिक लोकांना रोजगार मिळाला पाहिजे. ज्यांनी योगदान दिलं, ज्यांनी जमिनी दिल्या, ज्यांचं घरदार, घर तर जाणारच नाही कोणाचं, पण ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्या लोकांच्या कुटुंबातल्या मुलांनाच इथे नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, ही भूमिका माझी आहे.
आणि ही भूमिका घेऊन शेतकऱ्यांच्यासाठी आता MIDC मंजूर झाली, पण इथून पुढची भूमिका जी माझी आहे ती शेतकऱ्यांच्यासाठी लढण्याची पण आहे. त्यामुळं मी माझ्या तालुक्यातल्या, माझ्या भागातल्या माझ्या शेतकऱ्यांचं नुकसान होऊ देणार नाही, कुठलंही बेकायदेशीर काम इथं होऊ देणार नाही, बेकायदेशीर जमिनीचं आरक्षण पण होऊन देणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना 100% न्याय देण्याची माझी भूमिका आहे. लोकप्रतिनिधी म्हणून माझी भूमिका शेतकऱ्यांसोबतच असेल.
त्या तिथला पाण्याचा प्रश्न, शाश्वत पाणी नाही, त्यासाठी काय?
शाश्वत पाण्याचाही प्रश्न आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. त्याचं टेंडर झालेलं आहे आणि शाश्वत पाणी अगदी या बिजवडीपासूनच्या म्हणजे वडगावपासूनच्या 32 गावांना आणि उर्वरित 7-8 गावं राहतात त्यांनाही खाली हिंगणीपर्यंत सगळ्या गावांना शाश्वत पाण्याचं काम पण आता येणाऱ्या 15-20 दिवसामध्ये चालू होते. त्याच्या अगोदर पहिल्या टप्प्यातलं काम चालू होऊन 2 वर्ष झालेली आहे आणि आता जे पुढचं मुख्य पाईपलाईनचं काम आहे ते चालू होते. त्यामुळे साधारण 1 वर्षाच्या आत पाणी त्या भागातल्या शेतकऱ्यांच्या जवळ शाश्वत पाणी.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.